चातुर्मास आरंभाच्या पार्श्वभूमीवर सकल जैन समाजाच्या वतीने शिर्डी शहरात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीमध्ये महिला तरुणींसह जैन धर्मीय बांधव सामील झाले होते. द्वारकामाई मंदिराजवळील जैन स्थानकापासून ही प्रभात फेरी पालखी मार्गाने नेण्यात आली.
मन को अपने लगाना प्यारे माया की रंग रलियों में, माया की रंग रलियों में, माया की रंग रलियों में। मन को अपने लगाना प्यारे माया की रंग रलियों में। चल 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 चल। ओ दीवाने चल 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 तू शिर्डी की गलियों में। ओ दीवाने चल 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 तू शिर्डी की गलियों में। ओ दीवाने चल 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 तू शिर्डी की गलियों में।
आठ तारखेला आहे. आज महाराष्ट्राच्या शिर्डीमध्ये प्रवेश आहे, प्रवेशाची सुरुवात आहे. उद्यापासून मग प्रवचन चालू होईल. आठ तारखेपासून प्रवचन चालू होईल. एक दिवस चार महिने महाराज इथे राहतील. चार महिने.
आज काय कार्यक्रम आयोजित केलाय?
आजच्या जैन धर्माच्या बद्दल जे माझे सर्व जे येतील त्यांचं स्वागत होईल. सर्व जे जैन मंडळी ज्यांनी कार्यक्रम केले ते कार्यक्रम होतील. त्याच्यानंतर महाराज साहेब व्याख्यान देतील, महामंगलिक देतील. त्याच्यानंतर परवापासून चातुर्मासची सुरुवात आहे आठ तारखेला. ते रेग्युलर आठ तारखेपासून सर्व कार्यक्रम चार महिने चालतील.
जैन समाजाचं जे अत्यंत महत्त्वपूर्ण असं जे चातुर्मासाचं पर्व आहे, त्या पर्वा पर्वाकरता जैन संत साध्वी डॉक्टर परमपूज्य पुण्यशिलाजी महाराज व साध्वी डॉक्टर कीर्तिशिलाजी महाराज यांचं शिर्डीमध्ये चातुर्मासाकरता आगमन झालेलं आहे. चातुर्मासात चार महिने त्यांचं जैन स्थानकात वास्तव्य असेल. रोज सकाळी नऊ ते दहा या वेळेत प्रवचन असेल. त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. या सर्व कार्यक्रमाचं आयोजन त्याचप्रमाणे आजच्या त्यांच्या प्रवेशाच्या शुभेच्छा निमित्त संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक भाविक या ठिकाणी आलेले आहे. मोठी अशी मिरवणूक या ठिकाणी काढून अतिशय उत्साहात त्यांचं स्वागत जैन समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी राजेंद्र बनकर, MY NEWS, Shirdi.